नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, विविध कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन कापूस बाजारभाव अपडेट झाले. बऱ्याच काही बाजार समितीमध्ये कापसाच्या दरामध्ये चांगलीच वाढ होत आहे. मित्रांनो, येणाऱ्या नवीन वर्षात कापसाला किती दर भेटणार आहे याची चर्चा सगळीकडे चालू आहे. पण मात्र येणाऱ्या काही दिवसामध्ये कापसाचे बाजारभावाबद्दल माहिती पण आपण जाणून घेणार आहेत. मित्रांनो, जर आपण या व्हिडिओ नवीन आला असेल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा. जे शेतकरी व्हिडिओला लाईक करतील, चॅनल सबस्क्राईब करतील, अशा शेतकऱ्यांना आपण कमांडो टॉर्च मोफत देणार आहोत. चला तर मित्रांनो, टाइमपास न करता आपण आजचे कापूस बाजारभाव जाणून घेऊया. पहिली बाजार समिती अमरावती. आवक झाली 79 क्विंटलची, किमान दर भेटला 7100 रुपये, कमाल दर भेटला 7450 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7275 रुपये. पुढची बाजार समिती नंदुरबार. आवक झाली 1360 रुपये, कमाल दर भेटला, किमान दर भेटला 6700 रुपये, कमाल दर भेटला 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6850 रुपये. यानंतर बाजार समिती सावनेर. आवक झाली 4000 क्विंटलची, किमान दर भेटला 6950 रुपये, कमाल दर भेटला 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6975 रुपये. पुढची बाजार समिती किनवट. आवक झाली 50 क्विंटलची, किमान दर भेटला 6800 रुपये, कमाल दर भेटला 6920 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6870 रुपये. यानंतर बाजार समिती राळेगाव. आवक झाली 15,000 क्विंटलची, किमान दर भेटला 7000 रुपये, कमाल दर भेटला 7471 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7080 रुपये. यानंतर पुढची बाजार समिती भद्रावती. आवक झाली 1884 क्विंटलची, किमान दर भेटला 6900 रुपये, कमाल दर भेटला 7471 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7185 रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती मोदा. आवक झाली 210 क्विंटलची, किमान दर भेटला 6860 रुपये, कमाल दर भेटला 7030 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6945 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते विविध कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापसाचे बाजारभाव. जर व्हिडिओ आवडला असेल, जवळ शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि भेटूया अशाच एकदा नवीन बाजार समितीमध्ये. धन्यवाद.